नमस्कार मित्रांनो, आणखी एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. करमाळा नजीक बिटरगाव या ठिकाणी ढगफुटी झाली आहे. कसे भयानक पद्धतीने एकाच ठिकाणी पाणी पडतं आहे, आपण पाहू शकता. व्हिडिओ कसे वाटतात सर्वांनी मला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंटमध्ये आपल्या कमेंटची अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, निसर्गाच्या पुढं कुणीही काही करू शकत नाही. विचार करा, एका ठिकाणी समोर ढगफुटी होतीये, पाण्याच्या ठिकाणी पाणी पडते आणि त्याच्याच अगदी बाजूला शेजारी कसलाही एक टिपकाही पाण्याचा नाही आहे. निसर्ग निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढं कोणीही काही करू शकत नाही. गॉड is great म्हणल्यागत निसर्ग is great. खरोखर निसर्ग निसर्ग आहे. निसर्गाची ताकद, क्षमता कोणीही कधीही मोजू शकणार नाही. मित्रांनो, खूप छान व्हिडिओ आहे. जेवढा छान दिसतोय तेवढाच भयानकही आहे. असंच ठिकाणी जर वस्तीच्या ठिकाणी पाणी पडलं असतं तर किती भयानक परिस्थिती झाली असती. त्यामुळे मित्रांनो, काळजी घ्या.